बळीराजा पार्टीने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुरू केलेला मदत कक्ष हा स्तुत्य उपक्रम असून यामुळे शेतकरी, व्यापारी यांच्यामध्ये समन्वय साधला जाईल, असे मत कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी व्यक्त केले. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथे नागज फाट्यावर रविवारी बळीराजा पार्टीने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी व त्यांची होणारी फसगत थांबवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा द्राक्ष उत्पादक शेतकरी मदत कक्ष उभारला आहे. या कक्षाचे उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील बोलत होते. पुढे बोलताना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील म्हणाले की द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी आपला माल देताना व्यापाऱ्यांकडून लेखी टाकी घ्यावे, म्हणजे फसगत झाल्यास पोलीस प्रशासन त्यांना मदत सहकार्य करेल. कार्यक्रमाची सुरुवात कवी किरण साबळे यांच्या शेतकऱ्यावरील कवितेने झाली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक रुद्राप्पा घेरडे, भाई दिगंबर कांबळे, प्राध्यापक शिवाजी ओलेकर यांचीही भाषणे झाली. यावेळी शेकापचे दिगंबर कांबळे, बळीराजा पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्रीरंग कोरे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पांडुरंग कोळेकर, तासगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर युनुस मुलानी, प्रगतशील शेतकरी सिद्धेश्वर स्वामी, समन्वयक प्रकाश शिंगाडे, शशिकांत पवार, प्राध्यापक शिवाजी ओलेकर, अमोल ओलेकर, संतोष बंडगर, घोरपडीचे सरपंच नितीन कांबळे यांच्यासह शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.